दिव्यांगांसाठी कोणी काय करू शकतं तर ते फक्त बच्चूभाऊ करू शकतात आणि ते आता दिसतंय. काही लोक म्हणत होती की बच्चूभाऊ फक्त स्टंट करतात, राजकारण करतात, पण आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांच्या थोडंफार तरी लक्षात येईल अशी आशा आहे. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आनंदाच्या बातम्या थोड्या थोड्या येत आहेत. ह्या आनंदाच्या बातम्या कोणाला आहेत तर जे अभ्यास करतायत किंवा जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत किंवा ज्यांना गव्हर्नमेंट जॉब्स मिळवायचे आहेत तर त्यांच्यासाठी या आनंदाच्या बातम्या थोड्या थोड्या येत आहेत. त्याच्यामुळे आत्ताही आनंदी व्हायला काय हरकत नाही. तर का तर जे बच्चूभाऊंनी 300 ते 400 लोकांच्यावरती संशय व्यक्त केला होता तर त्यातले 359 नावं फिक्स झालेली आहेत. म्हणजे 359 नावांवरती शंका आहे की हे नकली दिव्यांग असू शकतात आणि त्यांची तपासणी असेल किंवा त्यांचं कागदपत्र तपासणी असेल किंवा त्यांची फिजिकल तपासणी असेल, हे करण्यासाठी बच्चूभाऊंनी एक पत्र लिहिलेलं आहे. ते जिल्हाधिकाऱ्यांना असेल किंवा कलेक्टर असतील किंवा दिव्यांग आयुक्त असतील, या तिघांनाही पत्र लिहिलेलं आहे आणि सांगण्यात आलेलं आहे की यांच्यावर ही ही नावं आम्हाला संशयास्पद वाटत आहेत आणि त्यांच्यावर त्यांची चौकशी करावी, असे 359 नावं आहेत. आणि त्याच्या उपर अजून एक काय लिहिलेलं आहे त्या पत्रामध्ये की जर ते त्यामध्ये म्हणजे जर नकली दिव्यांग आढळत आहेत, कारण ते दिव्यांगाच्या जागेवरती बसलेले असतील, म्हणजे दिव्यांग कोट्यातून जर त्यांनी नोकरी मिळवली असेल, दिव्यांग कोट्यावरून नोकरी मिळवून त्यांनी जर ते पदभार स्वीकारला असेल तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी. आणि कारवाई फक्त त्यांच्यावरती न होता त्यांना ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला, म्हणजे डॉक्टर असतील, त्यांना नोकरी मिळवून देण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला तर त्या सगळ्यांच्यावरती कारवाई व्हावी. आणि त्यासोबतच ती रिक्त झालेली जागा त्याच्यासोबतच जो कोण पास झालेला असेल किंवा तो पेंडिंगला असेल म्हणजे वेटिंगला असेल दिव्यांग व्यक्ती, खरा दिव्यांग व्यक्ती, तर त्याला ती जागा देण्यात यावी असं या पत्रात स्पष्ट उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे खरंच खूप अभिनंदन बच्चूभाऊंचं की असा निर्णय, म्हणजे फक्त गेल्या वेळी त्यांनी संशय व्यक्त केला होता की जर आपल्या महाराष्ट्रात जे काही IAS अधिकारी 1-2 होते, तहसीलदार होते, तलाठी होते किंवा ग्रामसेवक होते, असे हे डुप्लिकेट ठराविक आढळून म्हणजे त्यांना संशय होता, पण त्यांच्यावरती कारवाई करावी यासाठीही पाठपुरावा बच्चूभाऊंनीच केलेला आहे. फक्त बाकी कुठलाही आमदार आलेला नाही आहे की हे झालं पाहिजे म्हणून असं विचारला. तर खरंच बच्चूभाऊंचं खूप खूप अभिनंदन. आणि मला अजून एक याच गोष्टीतून अजून एक गोष्ट सांगायची होती की मी एक नंबर मी असेल किंवा बाकीचे सोशल मीडिया असतील किंवा बच्चूभाऊंनी स्वतःनी एक नंबर दिव्यांग मंत्रालयाकडून <clears throat> जारी केलेला आहे. तर त्या नंबरवरती काय सांगण्यात आलेलं आहे की व्हॉट्सअप करा जर तुम्हाला एखादी संशयित व्यक्ती वाटते, दिव्यांग नाही आहे ती, आणि त्याबद्दल तुम्हाला माहिती आहे तर त्या दिव्यांग व्यक्तीची माहिती, त्या व्यक्तीची माहिती आम्हाला सांगा. तुमच्याबद्दल आम्ही कुठेही म्हणजे तुमचं नाव कुठेही फोडणार नाही, पण त्या व्यक्तीवरती त्या व्यक्तीची चौकशी करण्यासाठी आम्ही पाऊल उचलू म्हणून सांगण्यात आलेलं आहे. पण माझी कळकळीची सगळ्या दिव्यांगांना माझी कळकळीची विनंती असेल की तुम्ही ज्यावेळेला त्या व्यक्तीबद्दल जे तक्रार करत आहात त्या व्हॉट्सअप नंबरवरती, तर त्यावेळेला एक 10 वेळा तपासून घ्या की खरंच बाबा तुम्ही त्या व्यक्तीला ओळखता का, खरंच तुम्ही 100% का कॉन्फिडंट आहात का की ती व्यक्ती दिव्यांग नाही आहे आणि ती व्यक्ती आपली जागा खाती आहे किंवा आपल्या जागेवरती बसली आहे, आपण ती जागा डिझर्व करत होतो आणि त्या जागेवरती ही नकली व्यक्ती बसलेली आहे. जर तुम्ही 90% जरी कन्फर्म असाल तर नका करू तशी तक्रार. कारण कसं होतंय, मी एक उदाहरण देतो तुम्हाला. आता मीच लो विजन आहे, मला जवळजवळ 75%, 50 ते 60 75% मला दिसत नाही. मग लोकांना काय वाटते की मला दिसतंय, मी हँडिकॅप नाही आहे असं वाटतंय. असेच प्रकार आहेत. म्हणजे डोळ्याबद्दल जरा कन्फ्युजन असतं किंवा कानाबद्दल असतं किंवा तोंडाने थोडाफार बोलण्यात किंवा हात एखादा बारका असतो किंवा दोन्ही पाय छोटे असतात, असं म्हणून त्यांना हँडिकॅप सर्टिफिकेट दिलेलं असतं. त्याच्यामुळे तुम्ही तक्रार केल्यामुळे एखाद्या गरीब दिव्यांगाचा किंवा खऱ्या दिव्यांगाला अडचणी येऊ शकतात, तो इनोसंट असू शकतो आणि त्याला अडचणी येऊ शकतात. त्याच्यामुळे तसं नका करू. जो खरंच नकली दिव्यांग असेल त्याच्यावरती मात्र तुम्ही नक्कीच कारवाई करा, जेणेकरून आपली जागा त्याने खाऊन बसलेली आहे ती जागा रिकामी होईल आणि एका खऱ्या दिव्यांगाला, एका गरजू दिव्यांगाला किंवा एक अभ्यासू दिव्यांगाला ज्यांना खरंच परिश्रम केलेले आहेत तर त्या दिव्यांगाला ती जागा मिळू शकते. एखादा गरीब तिथे वर जाऊ शकतो, एखाद्या गरीबाला सरकारी नोकरी लागू शकते. आता असं नका म्हणू की म्हणजे काय होतं माहिती काय, आपण जर एखाद्या खऱ्या दिव्यांगाची सुद्धा तक्रार केली किंवा नकली दिव्यांगाची तक्रार, त्याला त्रास होणार नाही, पण खऱ्या दिव्यांगाला काय त्रास होतो. आता समजा एक सरकारी नोकरीत आहे खरा दिव्यांग व्यक्ती आणि तो त्याच्या प्रामाणिकपणे तो जॉब करतोय, पण काय होतंय की त्याला त्रास द्यायला आधीच खूप लोक असतातच, म्हणजे त्या प्रशासनात असतील किंवा बाहेरून जी नॉर्मल लोक जातात तर ती सुद्धा त्रास देतात, छोट्या छोट्या गोष्टींना त्रास देतात की तू दिव्यांग आहेस, तुला जमत नाही, तुला सरकारने म्हणजे गरज नसताना तुला जॉब दिला आहे किंवा तू त्याला लायक नाहीस, असं खूप साऱ्या शब्दांनी त्याला टॉर्चर केलं जातं. मानसिक टॉर्चर खूप असतो. आणि त्यात जर आपण तो खरा दिव्यांग असतापैकी जर आपण त्याला काहीतरी म्हणजे त्याची तक्रार केली आणि त्याच्यावरती कारवाई झाली, कारवाई म्हणजे काय होते की त्याला परत एकदा सिव्हिल हॉस्पिटलला बोलवलं जातं, त्याची तपासणी केली जाते, त्याचे कागदपत्र तपासतात, मग त्याला फेऱ्या मारायला लागतात. मग तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की दिव्यांग व्यक्तीला बाहेर पडून एकाच ठिकाणी एक 4-5 फेऱ्या मारायला लागल्या की किती त्रास होतो. त्याच्यामुळे माझी कळकळीची विनंती राहील की खरा दिव्यांग आहे की खोटा दिव्यांग आहे हे तपासा, हे 100 नाही 200 वेळा तपासा आणि मगच त्याची तक्रार ही करा. ही कळकळीची विनंती करतो, कारण नंबर मिळाला आहे म्हणून टाइमपास करायचा म्हणून एखाद्याची तक्रार किंवा आपलं वैयक्तिक काहीतरी हेवेदावे असतात किंवा वैयक्तिक कुरगोडी करण्यासाठी किंवा त्याला खाली खेचण्यासाठी असं नका करू, असं प्लीज नका करू. कारण एका इनोसंट व्यक्तीला जर आपण त्रास देऊ तर आपल्यालाही त्याचा त्रास पुढे कदाचित होऊ शकतो. <clears throat> कारण कुठे ना कुठे कोणीतरी ना कोणीतरी असतं जो बघणारा बसलेला असतो, तो जर आपण एखाद्या बाबतीत वाईट करत असू तर आपल्याही बाबतीत वाईट व्हायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळे ती काळजी नक्की घ्या. हेच फक्त ह्या दोन गोष्टी सांगायच्या होत्या. आणि बच्चूभाऊंचं परत एकदा अभिनंदन. आणि जे कोणी म्हणतायत ना की बच्चूभाऊ फक्त राजकारण करतायत, इलेक्शन, आमदारकीचं इलेक्शन किंवा कोणतंही इलेक्शन आले की स्टंट करतात किंवा स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी किंवा स्वतःचं राजकारण जपण्यासाठी या काही गोष्टी करतात, तर त्यांना मी एक सांगू इच्छितो की ते तब्बल 25 ते 30 वर्षाला या राजकारणात आहेत आणि 20 वर्षाला आमदार आहेत. त्यांना एक आमदारकी लढवण्यासाठी असल्या किरकोळ गोष्टी करण्याची काही गरज नाही आहे. त्यांना खरंच मनापासून आत्मीयता आहे दिव्यांगांबाबतीत, दिव्यांगांबाबतीत काहीतरी कळवळ आहे म्हणून ते दिव्यांगांसाठी झटत असतात. दिव्यांगांना न्याय मिळण्यासाठी, एका गरीब दिव्यांगाला न्याय मिळण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे असे उगाच फालतूचे आरोप काहीतरी करत जाऊ नका. आपल्याला तोंड दिले म्हणून किंवा काहीतरी बोलायचं आहे म्हणून बोलायचं नसतं काही पण. त्याच्यामुळे कुठल्या व्यक्तीला आपण काय बोलतोय हे तरी लक्षात आलं पाहिजे आपल्या. हेच सांगतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.